साफसफाई म्हणजे फ्रिजची साफसफाई करणे असं वाटतं. फ्रिजची स्वच्छता राखण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणी स्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याणी स्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी काही खास टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुमचे काम करण्यास सोपंच आहे, मदतसुद्धा होईल. तर जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि I hope तुम्हाला हे सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी मदत होईल. आणि तुम्हाला कोणकोणत्या टिप्स हव्या आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या टिप. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. फ्रिजची साफसफाई कशी करावी ताजेपणाने किंवा व्यवस्थित फ्रिजसाठी सर्वोत्तम टिप्स. तर आज बघा मी तुमच्यासाठी फ्रिजची साफसफाई कशा प्रकारे करायची ताजेतवाने आणि फ्रिज व्यवस्थित सर्वोत्तम याच्यासाठी मी तुमच्यासाठी टिप्स घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप नंबर 1, फ्रिजच्या बाबतीत साफ करा. फ्रिज बंद करूनच फ्रिज साफ करा. फ्रिज साफ करण्यापूर्वी तो बंद करा, त्यातले सर्व पदार्थ बाहेर काढा. हो, तुम्हाला जर फ्रिज साफसफाई करायचा असेल तर त्याआधी तुम्ही तो पहिले बंद करा, त्यानंतर त्यातले सर्व पदार्थ जे आहे, जे वस्तू ठेवलेले आहे ते सर्व बाहेर काढूनच तुम्ही फ्रिज साफ करा. टिप नंबर 2, इलेक्ट्रॉनिक फ्रिज साफसफाई करताना वायर्स वळगा आणि विद्युत पुरवठा बंद करा. हां, तुम्ही जेव्हा साफसफाई करता त्या टाईमला तुम्ही फ्रिज व्यवस्थितपणे बंद करूनच साफसफाई करा, जेणेकरून तुम्हाला काही याची तुम्ही काळजी. नंबर 3, सर्व वस्तू बाहेर काढा. सर्व वस्तू जेणेकरून तुम्ही फ्रीजमध्ये जे जे काही काही पदार्थ ठेवलेले आहे किंवा वस्तू ठेवलेले आहे किंवा सर्व खाद्यपदार्थ, ड्रिंक्स आणि स्टोरेज कंटेनर फ्रीजमधून बाहेर काढा. खराब झालेल्या वस्तू काढा. तर तुम्ही जे फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू आहेत हे सर्व पहिले तुम्ही बाहेर काढून टाका. टिप नंबर 4, स्वच्छतेसाठी डिटर्जंट वापरा. तर बघा आता कोणत्या प्रकारचे इथं डिटर्जंट वापरायचं आहे. एक सौम्य डिटर्जंट आणि त्याचा मिश्रण तयार करा.
त्याने फ्रीजच्या आतून सर्व भाग धुवा, खास करून दरवाजाच्या चाव्या आणि फ्रीज ग्रिल्स, गॅस ग्रिल्स असलेल्या ठिकाणी लक्ष द्या. तुम्ही त्या डिटर्जंटनी गॅस ग्रिल्स किंवा सुद्धा तुम्ही त्या डिटर्जंटमध्ये धुवू शकता. टिप नंबर 5, सोडियम कार्बोनेट्स वापरा. तर वास घालवण्यासाठी एक ट्रिक्समध्ये सोडियम बायकार्बोनेट्सचा बेकिंग सोडा ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तुमचा फ्रीज जो आहे तो व्यवस्थितपणे साफ केला जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे हा टिप्स वापरू शकता. टिप नंबर 6, दरवाजाची गॅस टाकी चेक करा. तर दरवाजाची कोणत्या प्रकारे गॅसची टाकी आपल्याला चेक करायची आहे, जेणेकरून तुमचा फ्रीज टाकीला चांगले बंद होण्याची खात्री करा. त्यात लीक होणारे हवेचे प्रवाह असतात, त्याच्यामध्ये जे लीक होणारे पदार्थ आहे, जेव्हा जे हवा बंद आहे ते तुम्ही त्यामध्ये थांबवू शकता. टिप नंबर 7, स्वच्छतेनंतर फ्रीज उघडा. साफसफाई केल्यानंतर फ्रीज उघडा आणि तो काही तासासाठी उघडा ठेवा, जेणेकरून ताजेवाने वास येईल. तुम्हाला जर फ्रीज साफसफाई केल्यानंतर फ्रीज बंद करून ठेवणार तर तुम्हाला त्याच्यामधून असा दुर्गंधी येईल. त्याप्रमाणे तुम्ही फ्रीज ओपन करून ठेवा, जेणेकरून त्यातली जे दुर्गंधी आहे ते पूर्ण बाहेर चालली जाईल. आणि फ्रीज बाहेरून स्वच्छ करा. सर्वप्रथम फ्रीज बंद करा आणि ब्लॅक आउट करा, प्लग आउट करा. एक मऊ कापडाने बाहेरच्या पृष्ठभागाला स्वच्छ करा. स्टील क्लीनर किंवा हलके साबण लावून स्वच्छ करा. जास्तीत जास्त कडक रसायने वापरू नका, कारण त्यामुळे फ्रीजच्या पृष्ठभागावर तसून तयार होऊ शकतो आणि स्क्रॅचेससुद्धा पडू शकतात, जेणेकरून तुमचा फ्रीज खराब दिसू शकते आणि खराबसुद्धा होऊ शकते. तर तुम्हाला जर फ्रीज पुसायचा असेल तर मऊ कापडाचाच वापर करा आणि तुम्ही शॅम्पूचा सुद्धा वापर करू शकता फ्रीज बाहेरून पुसण्यासाठी. टिप नंबर 9, इंटरनल क्लिनिंग करा. आता इंटरनल क्लिनिंग कशा प्रकारे करायची बघा. फ्रीजमधील सर्व पदार्थ बाहेर काढा, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित स्वच्छता करता येईल. तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये जे काही तुमचे ते फ्रीजचे कंटेनर्स आहे ते तुम्ही व्यवस्थितपणे पूर्ण बाहेर काढून घ्या. त्याला पण तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवू शकता.
तुम्ही त्याला सुकवून छान व्यवस्थितपणे स्पंज वगैरे पुसून तुम्ही त्याला लावू, तुम्हाला ते व्यवस्थित स्वच्छ करता येईल. आणि इंटिरियर्स क्लिनिंग करण्यासाठी पाणी आणि मिश्रणाचा वापर करा. सोपच्या करू शकता तुम्ही किंवा लिक्विड फॉर्ममध्ये येते साबणचा, ते सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. त्याला हलके स्वच्छ करण्यासाठी मऊ स्पंज किंवा कापड वापरा. तुम्ही मऊ स्पंजसुद्धा वापरू शकता किंवा मऊवाला कापडसुद्धा वापरू शकता, जेणेकरून तुमचा फ्रिज खराब होत नाही. आणि फ्रीजमधील ओल्या ठिकाणी किंवा काही पदार्थाचे द्रव्य थांबवण्यासाठी सुती कापडाने त्यांना पुसा. तर तुम्ही त्या सुती कापडाने सुद्धा पुसू शकता. टिप नंबर 10, द्रव शेल्फ आणि ड्रॉवर स्वच्छ करा. ड्रॉवर बाहेर काढून त्यांना उबदार पाण्यात घालून स्वच्छ करा. तुमच्या फ्रीजमध्ये जे आहे ड्रॉवर्स वगैरे, जे शेल्फ आहे, जे ट्रे आहे, ते तुम्ही सर्व व्यवस्थितप्रमाणे बाहेर काढून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही त्याला वाळवून नंतर फ्रीजमध्ये लावू शकता, जेणेकरून तुमचा फ्रीज जो आहे तो व्यवस्थितपणे साफ होईल आणि ते पूर्ण कंटेनर्स आहेत ते तुम्ही इझिलीप्रमाणे फ्रीजच्या बाहेर काढू शकता, जेणेकरून तुम्हाला फ्रीजसुद्धा व्यवस्थितपणे चिपकलेले पदार्थ असल्यास व्हिनेगर आणि पाण्याचे मिश्रण वापरून स्वच्छ करा. हा, त्याला तुम्ही काही चिकट पदार्थ, आता फ्रीजमध्ये आपण काही काही वस्तू ठेवतो, काही चिकट पदार्थ ठेवतो, जेणेकरून ते फ्रीजमध्ये सुद्धा सांडतात आणि याच्यामध्ये सुद्धा खराब होतात, तर तुमचे कंटेनरसुद्धा खराब होतात, जेणेकरून ते चिकटपणा निघत नाही इझिली. तर तुम्ही त्याच्यासाठी डिटर्जंट किंवा काही लिक्विड फॉर्ममध्ये जे येते ते तुम्ही वापरू शकता. टिप नंबर 11, बर्फ निर्मिती टाळा. तर बर्फ निर्मिती थांबवण्यासाठी फ्रीजच्या बर्फ निर्मिती यंत्रणेत स्वच्छ करा. बर्फ निर्माण करत असलेल्या भागांवर जमा झालेला बर्फ काढा. हा, तुम्हाला जर ते जमा झालेला बर्फ जर पूर्ण काढून टाकायचा असेल तर फ्रीजमध्ये एक बटन राहते, त्याला तुम्ही पुश करायचं, म्हणजे जेणेकरून थोड्या वेळाने ते पूर्ण ॲटोमॅटिक पूर्ण बर्फाचं पाणी होऊन तुमचं फ्रीजमधून जो बर्फ साठलेला आहे तो पूर्ण निघून जातो आणि तो ॲटोमॅटिक बटनसुद्धा वर येते. तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही की चमच्याने फोडून काढा की काही, तशा प्रकारे तुम्हाला काही करायची गरज नाही. त्याच्यामध्ये सुद्धा बटन असते, ते बटन दाबलं की पूर्ण ॲटोमॅटिक पूर्ण बर्फाचं पाणी होऊन जाते.
तुम्ही हे जमा झालेला बर्फसुद्धा निघून जाईल. टीप नंबर 12, गंध काढण्यासाठी. फ्रीजमध्ये गंध नष्ट करण्यासाठी बेकिंग सोडा किंवा चारकोल बॅग वापरा. हे गंध शोषून घेते आणि ताजेपणाचा अनुभव देते. टीप नंबर 13, फ्रीज तापमान तपासा. आता तुम्हाला सांगितलं ना मी, बटन असते, बटन जे गोल बटन असते त्याने तुम्ही फ्रीजचे तापमानसुद्धा चेक करू शकता किंवा त्याने बटन प्रेस करून तुम्ही त्यातून पाणीसुद्धा काढू शकता. फ्रीजचे तापमान 37 सेल्सिअस F 3 Celsius C आणि फ्रीजचे तापमान 0.F 18 Celsius by C असे असावे हे सुनिश्चित करा. टीप नंबर 14, फ्रीज आणि फ्रीजर किंवा सेल्फ फिक्स करा. दोष असले तरी फ्रीजच्या सेल्फ आणि ड्रॉवरसाठी वेळोवेळी सखोल तपासणी करा आणि दोष असल्यास त्वरित दुरुस्त करा. तुमच्या फ्रीजमध्ये काही तुम्हाला अडथळा वाटत असेल किंवा दोष वाटत असेल तर तुम्ही लगेचच ते चेक करू शकता. वाटला तुम्हाला ह्या सर्व टिप्स, तुमचा फ्रीज स्वच्छ करण्यासाठी ह्या टिप्स तुम्ही नक्की आवश्यकतेप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. आणि टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला आपली तुमची कल्याणी नवीन नवीन टिप्स घेऊन येत राहील. तर चला भेटूया पुढच्या टिप्ससोबत, तोपर्यंत बाय बाय.